मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. फक्कड या कादंबरीचे प्रकाशन समारंभ सोहळा विटा शहरामध्ये प्राध्यापक डॉक्टर सुभाष वाघमारे, प्रभारी संचालक, भाषा मंडळ. फक्कड ही कादंबरी लेखक सचिन अवघडे यांच्या वडिलांच्या सत्य घटनेवर आधारित आहे. या कादंबरीत कष्टकरी मागास समूह जीवनात ऊस तोडणी, ऊसाच्या वाऱ्याचे खोपट, गुराळ, कोयती, निसण्या, रात्री अंधारात बिबट्याने केलेला हल्ला, भयान काळोख, मटण, वाघाची मस्ती जिरवणारी वाघासारखी माणसं, भोंदूबाबा, सावकारांची कर्जे, चोरीचा मामला, चोरीचा माल न घेणारा इमानदार फक्कड, नागिनची सात पिल्ले, तमाशा कलावंतांचे जीवन यांचे भावस्पर्श दर्शन या कादंबरीत घडते. सदरच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबुराव गुरव, प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गायकवाड, बाळासाहेब कांबळे गुरुजी, प्राध्यापक रघुनाथ मिटकरी, प्राध्यापक दीपक रणदिवे, कवयित्री कुंदा कांबळे मॅडम, प्राध्यापक सतीश दनाने, कवी किरण भिंगारदिवे, रमेश जावीर, दिनकर फाळके, पत्रकार तानाजी चव्हाण, पत्रकार गजानन बाबर, पत्रकार शशिकांत बारसिंग, प्राध्यापक मधुकर कुंभार, प्राध्यापक तानाजी घोलप, सुयोग कुलकर्णी, सौरव कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. रविकांत बारसिंग व योगेश बारसिंग यांची रिपोर्ट, HN network, पश्चिम महाराष्ट्र.